दीपू, आज काकडीचे थालीपीठ बनवती?
हो, चालेल. चला तर मग आज बनवूयात काकडीचं खमंग असं थालीपीठ. त्यासाठी मी इथं 2 मोठ्या काकड्या घेतलेल्या आहेत, त्याची सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत. आता आपण काकड्या खिसून घेणार आहोत. खिसून झालेल्या काकडीमध्ये आता आपल्याला 2 वाटी ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्ध वाटी बेसनाचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड आणि 1 चमचा ओवा हे आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि भरपूर सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हे सगळे मसाले आपल्याला पिठामध्ये पहिल्यांदा मिक्स करायचे आहेत आणि काकडीला जे पाणी सुटलेलं आहे त्या काकडीच्या पाण्यातच आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. गरज पडली तर आपण वरून थोडं थोडं पाणी घेऊन ही कणिक मळून घ्यायची आहे. थालीपीठाचं पीठ इथं मळून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती एक 15 मिनटं झाकण ठेवून आपण भिजत ठेवूया. 15 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय आपलं पीठ छानपैकी भिजलेलं आहे आणि जेवढ्या साईजचं थालीपीठ पाहिजे तेवढ्या साईजचा आपल्याला अशा प्रकारे गोळा करून घ्यायचा आहे. एका तव्यावर अर्धा चमचा तूप घेऊन ते तूप आपल्याला सगळ्या तव्याला लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला थालीपीठासाठी केलेला जो गोळा आहे तो असा गोल थापून घ्यायचा आहे. मधून अधून आपल्याला पाण्याचा हात लावून अशा प्रकारे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. त्यामुळं आपलं जे थालीपीठ आहे ते व्यवस्थित असं थापलं जाईल. थालीपीठ थापून झाल्यावर आपल्याला त्याच्यावरती काही छिद्र करून घ्यायचे आहेत आणि त्या छिद्रांमध्ये आपल्याला साजूक तूप असं टाकायचं आहे. त्याच्यामुळं आपलं थालीपीठ जे आहे असं छान खरपूस भाजलं जाईल आणि खाली चिटकणार नाही. आता थालीपीठावरती आपण एक झाकण ठेवून घेऊया. 3 ते 4 मिनिटांसाठी आपण थालीपीठ छान भाजून घेणार आहोत. आता झाकण काढून आपण थालीपीठ पलटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय खूप छान कलर आलेला आहे आणि खरपूस असं भाजलं गेलेलं आहे. आता थालीपीठावर आपण थोडंसं साजूक तूप लावून घेऊया. आता थालीपीठाची दुसरी बाजू देखील आपल्याला छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. इथं आपलं काकडीचं खमंग थालीपीठ असं रेडी झालेलं आहे खाण्यासाठी. तुम्ही बघू शकताय किती छान असा रंग आलेला आहे आणि वास देखील खूप छान सुटलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे काकडीचं थालीपीठ नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.